चला तर मित्रांनो हे बघा आमच्या घरात आता झाली आरती. बघा कसली भारी आरती झाली आहे. आणि आता इथे आमची आरती वगैरे झाली आहे. मी पण भाजी वगैरे आणली आहे. तर इथे ठेवली आहे भाजी आरती निवडत. आज आहे मित्रांनो ऋषीपंचमी.
ऋषी पंचमी.
ऋषीपंचमीची तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आज आमच्या घरी काय? राखीचा प्रोग्राम चालला आहे हे बघा हिमांश.
ही आज आमची राखी असते. रा- आज आमचं रक्षाबंधन असते.
<laughs> आज आमचं रक्षाबंधन असतं. हे बघा आम्ही राखी बांधली हिमांशीला. तनिष्काने हा. हे बघा मस्त आता तिच्या पप्पांना बांधतीये राखी. हे बघा तनी हिमांशीनी तनिष्काला दोनशे रुपये दिले.
तन्या. तनिष काय
बघा आमच्या हिमांशीनी वा आणि इथे आणले मी पेढे. खाव्याच्याच पेढे आणले. कारण इथे सध्या सगळेच आजारी होते म्हणून म्हटलं नको बाहेर जास्तीचं खायला. तर आता ती पप्पांना बांधायसाठी बडबड करते. पप्पांना म्हणते तुम्ही नवीन कपडे का नाही घातले? जुनेच का घातले? तर आणि स्वतःनी नाही घातले आता काय म्हणते आता तिच्या लक्षात आलं.
आणि तिने तर जुने घातले.
हा आता तिच्या लक्षात आलं तर मग म्हणते आता मी घालती कपडे. म्हटलं राहू दे बेटा आता उशीर झालाय. साडेसात होऊन गेले म्हटलं जाऊ द्या चला हा हे बघा आमचा फुल फॉर्म दाखवते. बघा कसे कपडे. तिला नवीन कपडे म्हटलं की खूप कंटाळ येतो. येतो का? काय?
हे बघ, छान तर आहे.
छान आहे. पॅन्ट आहे. हा छान आहे. चला चला पप्पांना ओवाळ.
बघ छान आहे. उशीर होतोय चल.
पप्पांना ओवाळ. चला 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 पप्पांना ओवाळती आता ती. बघा तर मित्रांनो हम्म, कशी छान ओवाळती छान करते. हात ठेवा कपाळावर. टाका कशी करते बघा. हम्म. चावल. चापिली नाही चावल हा. हे बघा अंगठी. अंगठी.
अंगठीचा खडा लावल ते.
अंगठीचा खडा लावते ती कपाळाला. हा हे का बघा कशी करते. सगळं माहिती तिला काय करायचंय काय नाही. फक्त एवढे की थोडीशी ती घाबरती. हा. आता ही आमच्या मध्ये दिवा ठेवत नाही. आमच्यामध्ये पाणी असतं.
अगं तनु म्हणते सांगते का चाल एवढं? पेढा.
अयो हा घे ना. पेढे खाऊ घालतीये. हा आता ही मोळी बांधायची. हा हे नाडा बांधायचं. हे बघा कशी बांधते. बघा तिला सगळं येतं आणि सगळं कळत. देख पप्पा म्हणते इथे कर ना इथे कर.
डबल फेरी घ्यायचा मोळी जास्त आहे.
डबल घ्यायची बेटा. डबल हा हा हा. असं करायचं. हा हा तू अशी अशी अशी.
मित्रांनो तिने मला बांधली पप्पांना बांधली. आता मम्मीकडून स्वतः बांधून घेतीये.
मला म्हणती मला बांध. म्हणून आता तिला राखी बांधती राखी नाहीये तिला हे बांधतीये.
मोळी.
नाळा. तुम्ही लोक नाळा म्हणतात आम्ही लोक मोळी म्हणतात. तर ती बघा नाळा बांधते तिला. तिने बांधून घेतलंय मित्रांनो बघा. छान वाटतं आहे ना बाई?
बाई सोना आहे माझी तनू आहे बाई आमची तनू. लई लाडाची आहे बाई लई मार खातो लई आजारी पडल्यावर लई खराब होती. हो आमची तनू कशी खराब होती. खा पेढा तर खाऊन घे.
खा बेटा.
खा बेटा खा.
मौज करले बेटा. कसा आहे?
दादाला मला देऊ का तुला? धर.
नको दे तिला.
तू ग दुसरा घे. चला.
मी बॉक्स घेतो.
हा घ्या. चला.